प्रकारचा भीती हा, याची सगळी जबाबदारी पोलिसांवर हं? तुमच्यावर काही मात्र काही झालं तर त्याची सगळी जबाबदारी जी आहे ते पोलिसांची असणार आहे. हं?
सर, पोलीस लोक सर, पोलीसवाले झोपले नाही.
स्पष्टपणे सांगा, स्पष्टपणे सांगा. हा, झोपलेले आतापर्यंत झोपलेले होते हं? आता आम्ही सहन करणार नाही हं?
सर, आता झालेली
आम्हाला
आता मी तुम्हाला बोलतो,
घटना, आरोपी धरून नेला.
आम्ही जे जितकं आता जितकं पण झालं ते ठीक आहे, सगळं बोलू लागले, आता जेवढं पण झालं, फक्त माझं आता एवढंच म्हणणं आहे, आता ही जी केस आहे ही तुमच्या हातात द्या. आता हे तुमच्यावर सगळं, म्हणजे आम्ही पण आता कोणावर हे करणार,
यांना काही नाही झालं तर आम्ही पूर्ण परिवार आत्महत्या करू.
मतलब ये सब
नाही नाही आत्महत्या करणं हे हे- हे उपाय नसतं, हे उपाय नसतं.
बाहेर आत्महत्या
आपल्याला फाईट करावं लागणार आहे.
आम्हाला मारणार त्यांच्या आई हे काही ताकद आहे का फाईट करायला?
आत्महत्या करणं काय खूप सोपं आहे म्हणजे.
ते जर सुटले ना ते अशी बी आम्हाला मारणार आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधीच आम्ही आत्महत्या करून घेतो.
हा, असे मारणार आहे.
ते जर सुट
ही केस तुमच्या हातात घ्या, तुमच्याकडं
कोण कोण आहे गडे माणूस, कोणी थांबत नाही, ज्याच्या त्याच्या उद्योगाला जाते.
आम्ही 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 एक एक निवेदन तयार करू आपल्या मार्फत हं, की आपल्याला या केसमध्ये काय काय अ, आहे हं. ते पोलीस कमिशनरांना देऊ हं. आणि याच्यामध्ये जे जे झालेलं आहे त्याचा सगळं सविस्तर आपण त्याच्यामध्ये उल्लेख करू. आणि जे आपल्याला समजा मी स्पष्टपणे सांगली आहे, खूप दुर्दैवाने सांगावं लागतं की अशा केसेसमध्ये काही महिन्यानंतर त्यांना बेल मिळणार, ते बाहेर येणार आणि पुन्हा ते तसंच अ, होणार आहे. म्हणून आपण हे मागणी करायला पाहिजे की हे फास्ट ट्रॅक कोर्ट, जलद गतीचं कोर्ट असतं हं, की त्याच्यामध्ये दररोज त्याची हिअरिंग व्हायला अ, पाहिजे. नाही, अ, त्यांच्याकडे बंदूक असेल तर ते लायसन्स बंदूक आहे का, नाही आहे तर वेगळा केस त्याच्यावर रजिस्टर करायला पाहिजे. आर्म्स ऍक्टमध्ये कुठल्याही प्रकारचा बेल मिळत नाही. ज्यांच्याकडे इलिगल बंदूक आहे हा, ते आपल्याला शोधावं लागणार आहे. आम्ही पोलिसांना प्रश्न विचारू की त्यांच्याकडे बंदूक आहे, मग लिगल बंदूक आहे का त्यांनी असं दादागिरी करण्यासाठी आणलेलं आहे? मग ते असेल तर ते वेगळा एफ आय आर त्यांच्यावर फाईल करायला लावू आपण. आणि हे स्पष्ट, हे खरी गोष्ट आहे, जोपर्यंत तुम्हाला राजनैतिक संरक्षण मिळत नाही मोठ्या लोकांचं, अशी हिंमत कोणाची होणार नाही आहे की पोलीस काय वाकडा करणार, आमच्या अ, आमच्या मायबाप बसलेले आहे, अ, हे सगळं सोडून द्या. पण आपण हक्कासाठी, न्यायासाठी आणि एक आपल्या घरचा माणूस गेलेला आहे, आता याचा पुढे काय, अ? आपल्याला तर फाईटच करावं लागणार आहे ना. आणि मी आपल्याला शब्द देतो, जिथे जिथे अ, आपल्याला आमची गरज लागेल, आमचे मित्र आहे त्यांना विचारा तुम्ही की त्यांच्या एका प्रकरणामध्ये मी कसं त्यांना हे केलं होतं. आम्ही अ, अ, आम्ही तुम्हाला जे काही असेल, आणि पोलिसांनाही आम्ही स्पष्टपणे सांगतो, हं.
साहेबच होते आपल्या सगळ्या गोष्टी, साहेब असल्यामुळे आपल्याला.
एक तर ते कोण पोलीसवाला होता त्याच्यासाठी आम्ही वेगळं होतोय कंप्लेंट रजिस्टर करून हं, त्यांच्यावर कारवाई करावा लागणार करावा आपण सांगू पोलिसांना. आणि हे हे जे प्रकरण घडलेलं आहे, म्हणजे हे तर है- आश्चर्य वाटतं की म्हणजे काल असं झालं आणि आज एका महिलाला ज्याचं देणं घेणं नाही आहे हा,
मारली
डायरेक्ट तो
हा,
पाहून तोंडात
अंगावर तोंडात आणाय हाणली
त्यांना मारणं
आमच्या गाडीवर बसवलं आणि तिथं चौकात उतरून दिलं.
त्यांना, त्यांनी सोडून दिलं
मग आमच्या डोळ्यासमोरच का नेलं मग पोलिसांनी? डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये
न्यायचं ना, सोडून दिलं इथून आणि बाईच्या अंगावर हात टाकून
चौकामध्ये सोडून
गायब कर
आणि या माणसाला बुक्का मारून चिमटा घेऊन
हे आहे का ज-
कोणा नेलं?
आता तुम्ही अ?
इथे सोडलं म्हणे, कोण घेऊन गेलं?
नाही नाही नाही.
मला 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 एक प्रश्न
आमचा आमचा कर्मचारी आहे, देऊन त्याला घेऊन गेले.
सर, ते कर्मचारीचं नाव सांगा मला.
मी आपण सोडणार नाही, आपण सोडणार नाही. तर मला हे इतकी हिंमत कुठून येत आहे? आपण पोलीस इथे उपस्थित आहे, पोलीसच्या मौजूदगीमध्ये यांना मारणं, त्यांना मारणं, त्या महिलाला मारण्यास म्हणजे इतकी दादागिरी कशासाठी?
तुम्ही केलं नाही ना, तुम्हाला काय लागलं? तुम्ही केलं नाही ना, मग तुम्हाला काहून लागलं? आम्ही बोललो होतो.
काय ओरडलं सर? मला हे सांगायचं आहे, या मुलांनी जे सांगितलेलं आहे, आपल्याकडे कोणी एक काय नाव होतं ते जगताप, जगताप नावाचा ह, की माझ्याकडे यायचं नाही, खुपसून टाक एकाला, ह, नंतर ये माझ्याकडे, असं प्रकारचे पोलिसांनी उत्तर द्यायचं हं?
अहो, या सरांकडे पण गेलते मी. सरांकडे पण गेलते मी.
मग त्याच्यावर काही होणार नाही होणार नाही तर आम्ही कशाला यायचं सर? तुम्ही सांगा ना आम्हाला की आम्हाला पोलिसांची गरज नाही आहे, ते हत्यार ठेवत असतील तर आम्ही आम्हालाही सांगा आम्हाला काय करायचे आहे, आम्ही सक्षम आहे ना करण्यासाठी. तुम्ही सांगा आम्हाला की नाही आम्हाला पोलिसांची आवश्यकता नाही, अशा प्रकारचे उत्तर देत असेल तर.
आम्ही सीपीआय ऑफिसला गेलो.
आमची अपेक्षा हे आहे, ते कोण पोलीसवाला आहे जगताप, त्यांची रिपोर्ट तयार करून सीपी साहेबांना पाठवा साहेब. आणि या केसमध्ये जे जे सुटलेले आहे, म्हणजे एक दिवस आज सगळ्या पेपरमध्ये सगळ्या मीडियामध्ये असून सुद्धा कोण इतके ब- हे आहे गुंड की जे आपल्या समोर इतकी हिंमत करतात त्या महिलाला. माझी विनंती आहे साहेब, त्या महिलेचा एक एफ आय आर वेगळं रजिस्टर करा साहेब. आपण एफ आय आर तुम्ही कंप्लेंट द्या आपली हं? आणि कंप्लेंट करून त्यांचं नाव सहित द्या, काही का घाबरण्याचं हे नाही आहे. आता या लोकांना भीती याची वाटते की साहेब आम्ही पाच मिनिटासाठी आलेलो आहे, आता जाणार आम्ही, त्याच्यानंतर असाच प्रकारचे असाच प्रकारचे
लोक पण वाढवले, अगोदर दिले तरी त्याच्यानंतर परत परत इथं लोक वाढवत आहे.
तर फक्त काय आहे की फक्त फक्त मारणारे लोकांच्या विरोधात नाही, याच्यामध्ये कॉन्स्पिरसी काय आहे, कॉन्स्पिरसीमध्ये कोण कोण लोक येत आहे. म्हणजे जेव्हा हे सगळं प्रकरण होत होता तर लोक कुर्सीवर बसत होते, हसत होते, तर त्याच्यामध्ये कॉन्स्पिरसीचाही अँगल, कॉन्स्पिरसी अँगलचाही एक हे शोध काढा. आणि यांच्यावर काही झालं ना सर, मतलब मग मग आम्ही सोडणार नाही साहेब. आम्ही पोलीस कमिशनर ऑफिस पर्यंत इतका मोठा मोर्चा काढणार आणि फक्त हे लोक नाही, पूर्ण शहराला आम्ही इकट्ठा करू. अशा प्रकारची दादागिरी थोडी असतात साहेब. इतके सारे कंप्लेंट देऊन काही दखल होत नाही.
ते म्हणे तुम्ही
दहा दहा पंधरा पंधरा कंप्लेंट दिल्यानंतरही काही होत नसेल तर काय उपयोग काय आहे?
Sir, thirty complaint sir, तीस कंप्लेंट सर.
आणि सर हे याच्या बाबतीत जे कोणी असेल हं, त्यांना शोधून काढा, अरेस्ट करा आणि या केसला म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये आपल्याला
तर आता आम्हाला असं झालं, तुम्हाला जाऊन देऊ
आता या- आपल्या समोर मी सांगितलं, तुमच्या घरावर, तुमच्या लोकांवर काहीही झाला याची संपूर्ण जबाबदारी पोलिसांची असणार आहे.
सर, आता आम्ही गेलो.
आणि नाही पोलीस जबाबदारी घ्यायला तयार असेल तर आम्ही आहे. पोलीस जबाबदारी घ्यायला तयार नसेल तर आम्ही आहे.
साहेब आहे, साहेब सांगितलं ना, जसंच तसे उत्तर देणार साहेब. थांबा आता. सांगितलं का शब्द
तुमच्या घरावर किंवा आपल्या घरातले कोणत्याही माणसावर अशा प्रकारचा कुठलाही आता हे काही प्रकरण झालं तर याची सगळी जबाबदारी जी आहे ते पोलिसांची आहे. किती दिवस बंदोबस्त ठेवायचा आहे ते त्यांच्या हे आहे, त्यांनी बघावं ते. पण या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. कारवाई करणार आहे ते कोण जगताप आहे, कॉन्स्टेबल असेल, जे काही असेल तर त्याची एक तक्रार करा, नाही तर आम्ही त्याच्यासाठी नाही का आपल्या पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन येणार. अशा प्रकारचे आम्ही हे सहन करणार नाही. काळजी करू नका. सगळे लोक आहेत तुमच्या.
लागलेले.
नाही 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 नाही.
आणि हे लाजवणारी गोष्ट आहे, हे सगळ्यांना सांगतो मी. जे या एरियामध्ये राहणारे जे युवक आहे ना, जे कुणालाही हादरून टाकणारी घटना होती, जे व्हिडिओ आम्ही बघितलं ना की कशा प्रकारे ते स्कूटरवर घेऊन जात आहे, स्कूटर पडलेली आहे, मग स्कूटर उचलत आहे, ते कोणीही यायला तयार नाही, कोणी मर्द नाही आहे ते. अशा प्रकारचे
हे घातले त्यांनी.
फक्त याच्यावर झालेला आहे असं नाही आहे,
याच्यावर अन्याय, सगळ्यावर अन्याय येतो.
बांगड्या
म्हणजे आज त्यांचा विजय झालेला आहे इथं.
व्हिडिओ व्हिडिओ काढत होते.
व्हिडिओ काढत होते, काल बहुत होते, हातच होते माहिती का?
लोक होते साहेब, म्हणून व्हिडिओ काढले, पण आमच्या माणसं वाचवले.
त्यांना व्हिडिओ पाठवले त्यांनी काढून.
व्हिडिओ काढीत होते कालपर्यंत व्हिडिओ काढत होते आमचे.
मेला काय का? तिथं मौत पडली तर त्यांनी व्हिडिओ काढून त्यांना पाठवले.
मी तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही आम्ही
वरून व्हिडिओ काढले त्यांनी.
जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही आपण स्वतः जाऊन
सर, आम्हाला न्याय
त्याला फाशी झालीच पाहिजे.
साहब, आप जाइए. हाँ, कुछ नहीं होता है इसके अंदर. ये जैसे गुंडे मवाली को रोज सुबह शाम हम देखते हैं.
अजून एक गोष्ट, त्यांचा त्यांचं घरदार इथं राहतो.
कुछ भी रहा बिल्कुल आधी रात को बोलना उसमें. आधी रात को.